बघा पाणी काढूची टेक्निक बघा कशी आहे. आणि हे इकडे माडत बघा. आणि फणस बघा, बघा कसे झाले भारी. एक दोन. आणि इकडे तो घोळत लागलेलो हा. टकला तापत असत ना? हं? <laughs> इकडे बघताय रघु काका बघा इकडे डांबे काढता. आणि हे बघा डांबे झाले. डांबे म्हणजेच शेंगा, shevgyachya shenga. नमस्कार मित्रांनो, मी Ashish Thombare, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो कालचा दिवस गेला, जसा टाईम भेटला तेवढं शूट केलं आहे. आणि आज बघूया, आज पण आहे 13वं, तर सर्व मंडळी वगैरे जेवायला येतील. त्याच्या म्हणून तसा थोडासा टाईम भेटला आहे, तर आपण थोडासा एक फेरफटका मारूया आमच्या इथेच बागेमध्ये म्हणजेच माडामध्ये. तर चला सुरुवात करूया आजच्या नवीन व्हिडिओला. तर मित्रांनो हा आहे आपल्या वाडीचा गेट आणि आता आम्ही चाललो इथे माडात जरा झाडं बघून येतो. हे बघा या साईडला इकडे माड आहेत. हे थांब. आणि या साईडला हे बघा ही चीच आहे. चिचू झालोत काय? चिचो थोडं थोडं दिसतो. हे बघा या साईडला इकडे माड आहेत. माडाचा व्हिडिओ तुम्ही बघितला असेल मागे तळियो करताना. नारळ आताशी धरली असतील, एक धरणार होतो. हा हो मागे आपण तळियो केलेलो, तिकडे ड्रम ठेवलेलो. बघा 4-5 हत मोठे नारळ लागले होत आणि ह्याच्यावर पण होत. वा मस्त, तो पण झालो एक नंबर.
चला, इकडे सर्व माडाची सर्व गाही ठेवलेली आहे, सावळी जो पडतात. हा इकडे अननस हा. आणि या साईड का बघता इकडे हा गरम मसाल्याचा झाड हा, तेजपत्तो, तेजपत्तो त्याचा ह्या झाड गरम मसाल्याचा. बघा किती मोठा ऊस वाढला, ह्याच्यापेक्षा पण मोठा झालेला. वा, चला आता जाऊया आपण तिकडे. तिकडे कलंबा लावलेली आहेत, कलंबा बघूया. आणि हे इकडे दोन माड आहेत अक्षयचे, पण चांगलं धरता. आणि या साईडला ह्या पोपनीस हा, पोपनीस काय झालेला नाही हा. आणि इकडे कलांबा, कलांब लागला, दोन आंबे दिसतात. चला तिकडेच कलंबा बघूया आता. आणि या साईडला बघता पूर्ण आता काय राहिला नाही पहिल्यासारखा, सगळं बागोच करून टाकला नाही सर्वांनी. आणि ही इथे चीच होती, सुकली या, गेली ती कामात. गवात सगळा वाढलेला. आणि इकडे बघता कोंडे बेट, कोंडे बेट हा आमचा. आणि ही वय, अरे देवा, कलंबा पण ही झाली वाटतं, सुकली, पण का पाण्याची गरज आहे आता. वय. आणि ही कवाडी, एका कवाडी म्हणतात, जर नाका लावतात वय का. आणि ह्या बघा कलाम, एका जरा पाणी घालू हव्या. या साईड का एक कलाम हा.
एका पण पाणी घालू हवी. आणि ही अक्षयची बाग, जांबी कलंबा होत. आणि आता इकडे बाव बघूया, बावडी आपली. आणि या साईड का इकडे मित्रांनो बघताय बावडी, बावडी सध्या बंद आहे, त्याच्यामुळे पाणी असत पण पाणी भरपूर आहे याच्यात. इकडनं जाऊचा बावडी बघूया. हो हो, पाणी हा, पाणी भरपूर हा. बघा, हे उभ्या राहण्यासाठी ठेवलं, पुढे जाऊ शकत नाही, बंद आहे सध्या बावडी. तिकडे पण एक बावडी आहे. आता गोप्यादाच्या ह्याच्यात जाऊया, काय काय हा बघूया. अजून झाडा कसली कसली लावून ठेवलेली आहेत ती. ओ बघा, तो बघा, इकडे पाणी काढूक लागता. हा बघा, पाणी काढूची टेक्निक बघा कशी आहे. आणि हे इकडे माडत बघा. हा बालडी नाही आहे ना. आणि या साईडला ही बावडी आहे इकडे. आणि हो जो बावडो हो सगळं हाताने हो पाडलेलो ना पहिलो खोदून. हे बघा इकडे बावडी आहे. आणि ह्या पाणी काढूसाठी म्हणजे ह्याच्यावरती उभा राहायचा आणि एका बालडी लावची आणि खाली नेऊचा, खाली टाकूचा, पाणी भरूचा आणि त्या पाणी हे बघा या पत्र्यावरती वतूचा. मग त्या पत्र्यात ना बरोबर इकडे हो इकडे गेलेलो पाट ते इकडे बाहेर पडता. हो बघा या साईडला इकडे बाहेर पडता, जबरदस्त. आणि ह्या एकदम लय जुनी हा, ही म्हाताऱ्यांची टेक्निक हा पहिली.
उपटी बोलतो त्याला.
काय म्हणतात? उपती, उपती, उपती म्हणतात. दाखव दाखव जरा. हाय बघा, अशी बालडी लावची, असं जोर लावून. आणि इकडे बघा, इकडे वजन ठेवलेला वजनसाठी, म्हणजे इथे एक दगड बांधलेलो. अशी बालडी भरून परत हळूहळू अलगद वरती काढूचा.
आणि नंतर मग आता पाणी त्या पत्र्याच्या ह्याच्यावरती वतूचा. आता पाणी बरोबर सर्व इकडे झाडांका लागता. भारी. तर चला मित्रांनो, आता बघून झाला सर्व झाडा वगैरे. अरे ही सर्व गोरवांची कामं होय ना? गोरवानी हे किती काय केला ना तरी गोरू घुसता. आणि त्यांचं हे बघा पाना खाऊन टाकला नाही. एकदा त्याचं तुरो मोडलो की झाडात काय जीव राहत नाही. गोरवांचा काहीतरी करू खरं. गोरवा सर्व झाडांची वाट लावून टाकतात. किती वय घातली तरी काय, सड्यावर गेलो तर सड्यावर वन वे घालतात असा हा. आता बघूया. आणि इकडे फणसच सगळे. आणि फणस बघा कसे भारी आहेत, पुसुरड्याक झालेले आहेत सगळे भाजीचे. पुसुरडा म्हणजे मित्रांनो कोवळं फणस असता, त्याची भाजी करतात, ते का आमच्याकडे पुसुरडा म्हणतात. तुमच्याकडे काय म्हणतात त्या कमेंटमध्ये सांगा. आणि फणस बघा बघा कसे झाले भारी. एक दोन, आणि इकडे तो घोळत लागलेलो. असो चला, तर असेच फेरफटको मारू गेलो होतो. घरी जेवण बनवायचं अजून, तोपर्यंत आता काय कामा नव्हती म्हणून घराच्या इथे जरा फेरफटको मारू गेलो होतो. आणि या साईडला इकडे आमचं बस स्टॉप आहे.
Madachi baug बघूया तुझी.
चल हे बघा टकला तापत असत ना.
हा मग.
हं? <laughs> या साईडला बघा, इकडे बस स्टॉप आहे. हे आमचं बस स्टॉप, दीक्षित स्टॉप. मस्त कलर विलर केलेलो आता. चला आता इकडे बघूया सिद्धूची जरा बाग बघूया बाहेरून. तर आता ही सिद्धूची बाग आहे ना, सगळा घटघट लावून ठेवला ना रे. त्या झाडांका जरा हवा ही नको, जास्त घट लावला ना. हे बघा एकदम झाडं घटघट लावला ना. पोपळी लावलेलो, पोपळी सर्व. मग तर मित्रांनो आता फिरून फिरून परत माडाजवळ आलो आणि त्या साईड का बघताय रिंगीन रिंगीन झाली हा चांगली रिंगिया रिंग्या. हे बघा, म्हणजे पूर्वी साबण साबण होतो हो, साबण याचा अजून पण वापर होता. आता कोण जास्त करीत नाही ना. हे बघा ह्याचो ना फायदो रिंग्या. तुमच्याकडे ह्या कुठला फळ म्हणतात ह्या कमेंटमध्ये सांगा. ह्या पूर्ण रिंगिणीचा झाडा, आमच्याकडे रिंगीण म्हणतात. ही आम्ही अशी पहिली जमा करूची आणि भैया का विकूची. पूर्वी ह्याचा साबण म्हणून वापर करी ना,
कपडे धुवायला,
कपडे वपडे
कपडे वगैरे आहे ना धुवायचे पहिले लोक.
हा भारी ना, मस्त. हे काय जबरदस्त झाली होती रिंग्या. आता कोण हे पण नाही करीत ना, विकीत पण नाही. हा विक्रीक जातात अजून. पहिले आम्ही लय जमा करूचे रिंग्या आणि भैयाक विकूचो.
हे रामफळ.
हा इकडे रामफळी ना फळ हे बघ झालेली हा. एक हा एक धरलेला बघूया. बघा चिचू दिसत नाही होत.
कोंकटा काही पडलेली पण नाहीत असं. चला जाऊया आता घरी, बघूया काय घरी काय काम आहे काय. इकडे बघताय रघु काका बघा इकडे डांबे काढता आणि हे बघा डांबे झाले. डांबे म्हणजेच शेंगा, शेवग्याचो शेंगा. अजून हत हो काय वरती हत बारीक सुता होत अजून. आहे ती बघ येत खाव का. <laughs> तेव्हा इकडे डांबे पाडता, एवढे पाडला ना तसे. अजून हे बघा इकडे होत. चला व्हिडिओचं एंड करूया आता. तर चला मित्रांनो, आता असाच छोटासा एक व्हिडिओ केला आहे. जसं टाईम भेटता तसं करतो, कारण का आज आमच्याकडे तेरावा, त्या तिकडे पण घाई आहे थोडी. जसं वेळ भेटता तसं व्हिडिओ जसे भेटतात तसे शूट करतो. तर चला आजचा हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ का लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.